श्री दत्त मंदिर, धामणगाव रोड, धुमाळवाडी. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. कार्यक्रम रूपरेषा: सोमवार दिनांक 26/8/2024 रोजी सायंकाळी 7 ते 8:30 खिचडी महाप्रसाद होईल व नंतर कीर्तनकार महंत श्री कंधारकर बाबा, बदनापूर, जिल्हा जालना यांचे 9 ते 11:30 वाजता कीर्तन होईल व जन्माष्टमी. मंगळवार दिनांक 27/8/2024 रोजी सकाळी 7 ते 11 भव्य मिरवणूक व नंतर भव्य दहीहंडी व नंतर काल्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. आपले विनीत परमपूज्य श्री चक्रपाणी बाबा उर्फ प्रकाश बाबा कपाटे, संचालक, श्री दत्त सेवा आश्रम, धुमाळवाडी, अकोले. तपस्विनी नंदाताई बीडकर. आयोजक सर्वज्ञ युथ फाउंडेशन व समस्त ग्रामस्थ धुमाळवाडी, भाग्यवाडी परिसर. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.